ही जागा तुमची आहे का रेंटेड आहे? ह्या सगळ्या गोष्टी जे ज्यावेळेस तुम्ही हॉटेल टाकलं त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट हे चिकन मटन थाळी स्पेशल चालू केलं तर का पहिला तुम्ही दुसरं काय द्यायचे? ही आयडिया कशी काय आली की चिकन थाळी आणि मटन थाळी स्टार्ट करायची? असं वाटत नाही का आपण मालक आहे ना आपण गल्ल्यावरच बसून राहिलो? नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत हॉटेल कुंडलिकाला, की जे आपले विनर होते संघर्ष, त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं होतं की इथं जेवण चांगलं भेटतंय. तर हॉटेलचे मालक आहेत, तर सर तुम्ही आपल्या हॉटेलचा पत्ता आणि तुमचं नाव जरा सांगा आपल्या पब्लिक जे बघते युट्यूबचे आपले व्हिडिओज.
माझं नाव राहुल उर्फ मुन्ना बडे, HotelKundalika, वडवणी धारूर रोड, चिंचवण.
तर मित्रांनो, यांच्याशी चर्चा करण्याचं हे एक कारण आहे की आत्ता जस्ट मी जेवण केलं हॉटेलमध्ये, एकशे चाळीस रुपयाला चिकन थाळी आहे त्यांची, रस्सा, राईस, भाकर आणि एक बॉईल देखील देतात. इतक्या कमी रेटमध्ये मला तरी वाटत नाही की मी आत्तापर्यंत कुठं जेवण केलंय. तर तुम्ही जी ही थाळी देताय एकशे चाळीस रुपयामध्ये, तुम्हाला परवडतं का उगा आता कस्टमर येण्यासाठी तुम्ही एवढा कमी रेट ठेवलेला?
नाही सर, कसं आहे, आमचा बीड जिल्हा हा ऊसतोड मजुराचा जिल्हा आहे आणि त्यातली त्यात आपण जे हॉटेल टाकले, आसपास जे खेडेपाडे आहेत, गरीब लोक आहेत, ऊस तोडून जगणारे, मजुरी करून जगणारे लोक आहेत. मग ह्यांच्यासाठी मी एक प्लॅन केला की स्वस्तात ह्यांना क्वालिटी बाज खायला भेटलं पाहिजे. सिटीमधले लोक तर खातेत क्वालिटी, पण खेड्यातल्या लोकांना कसं करायचं, म्हणून मी परवडू नाही परवडू पण गोरगरीबाईले सगळ्याले खायला हॉटेलचं भेटावं म्हणून मी ती एकशे चाळीस रुपयाला अनलिमिटेड थाळी ठेवली. त्याच्यामध्ये एक बॉईल, एक वाटी भरून राईस येतो, भाकरी खाईन तेवढे, आणि चिकनची भाजी येते. चिकनच्या भाजीमध्ये आपले सहा सात पीस असतात.
हो. आणि ही जी एकशे चाळीस रुपयाची जी थाळी आहे चिकनची आणि मटनची दोनशे चाळीस रुपयाला, ह्या थाळ्यांमध्ये जर सपोज काय हॉटेलांमध्ये समजा एक थाळी असते, एक स्पेशल म्हणून पण असतं, असा काय प्रकार आहे का आपल्याकडे?
नाही, स्पेशलचं सध्या तर काय प्लॅनिंग नाही, सध्या हीच आहे एकशे चाळीस आणि मटन थाळी दोनशे चाळीस.
आता हॉटेलमध्ये मी सध्या जेवण केलंय, तर हॉटेल जे तुम्ही स्टार्टिंग केली क्वालिटी आहे. आता मला असं वाटतं की तुमच्याकडे क्वालिटी आहे, पण तुमच्या हॉटेलची थोडीशी मार्केटिंग जर झाली आणि एकदा जर लोक यायला लागले तर शंभर टक्के आणखीन कस्टमरचा तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल. कारण मी छाती ठोकून सांगतो की आतापर्यंत जितक्या जितक्या मोठ्या हॉटेलला जेवण केलंय ना, मी नाव नाही घेणार कोणाचं, खरंच एकदम प्रामाणिकपणे सांगतो, जसं घरात आपण जेवण करतोय ना सेम त्याच क्वालिटीची चिकन थाळी मी आज खाल्लेली. आणि खरं सांगायला गेलं तर एकशे चाळीस रुपये म्हणजे काहीच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींना हे मॅनेज तुम्ही करताय, ही जागा तुमची आहे का रेंटेड आहे? ह्या सगळ्या गोष्टी जे आता हे हॉटेल तुम्ही टाकलंय हे तुमचं स्वतःच आहे का भाड्याने?
नाही, जागा स्वतःचीच आहे. एक माझा भाऊ आहे मोठा, तो नांदेडला आहे एक अधिकारी म्हणून.
हम्म. हम्म. बर.
तर मी असंच फिरत होतो, मग मला थोडा नाद होता धंद्याचा, बिझनेस काहीतरी करावं. मग त्यानं मला ही जागा घेऊन दिली आणि हे हॉटेल कर म्हणला इथं. मग मी सुरुवातीला हॉटेल टाकलं इथं आणि मग नंतर प्लॅनिंग केला हॉटेल कसं चालवायचं. मग हे मी चिकन थाळी आणि मटन थाळी चालू केलं.
ज्यावेळेस तुम्ही हॉटेल टाकलं त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट हे चिकन मटन थाळी स्पेशल चालू केलं तर का पहिला तुम्ही दुसरं काय द्यायचे?
नाही नाही, पहिलं असं होतं लोकांनीच घेऊन यायचं चिकन मटन.
बर.
मग ते आपण पर माणसाला हेड आपलं सत्तर रुपयाला माणूस असायचं. चिकन जर पाहिजे असलं तर सत्तर रुपयाला माणूस. मग ते किती जणांची भाजी बनवायची त्या हिशोबानं आपण ते करायचं.
मग नंतर ही आयडिया कशी काय आली की चिकन थाळी आणि मटन थाळी स्टार्ट करायची?
मग नंतरून माझा एक मित्र ईश्वर डोंगरे म्हणून, त्याचा मुलगा आता आपलं सगळं हॉटेलचं काम पाहतो किरण म्हणून. मग आम्ही दोघं बसलो तर आपल्याकडे कस्टमर कसे बोलवायचे, मग आम्ही दोघांच्या विचारानं चिकन थाळी मटन थाळी चालू केली.
बरं, अशी काय आयडिया आहे का तुमच्याकडे क्वालिटी? पण तुमचं जे आता समजा मी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्याकडून जितकं होईल तितकं तुम्हाला सपोर्ट करतो. तर मित्रांनो, आपण जे आहे ना हे फ्रीमध्ये प्रमोशन करतोय. का करतोय की मला असं वाटतंय, माझा स्वतःचा पण व्यवसाय आहे, मी पण एक व्यवसाय करतोय, तर मला असं वाटतंय की आपल्या महाराष्ट्रातला Marathi माणूस कुठंतरी हॉटेल बिझनेसमध्ये पुढं चालतोय, तर थोडीफार माझ्या एक माझा हा प्रयत्न असतो की माझ्यामुळं जर एखाद्याला बाबा थोडीफार मदत होत असेल किंवा माझा व्हिडिओ बघून जर एखादा कस्टमर त्यांचं वाढत असेल त्यामुळेच मी येतो. मी काय इथं फुकट खायला किंवा काय नाही, कारण मी पुण्यावरून आलेलो आहे. ॲटलिस्ट मला वाटतंय मी दोनशे सत्तर किलोमीटर आलेलो आहे.
हा.
कारण माझा पण एक मी माझ्या पद्धतीने जसं मी माझा एक विनर ठरवतो आणि त्याला जेवायला घेऊन येतो, तर तसंच आज मी ह्या हॉटेलला देखील आलेलो आहे. तर माझं एकच हे असतं, मोटिव्ह असतं की आपल्याला आपल्या Marathi माणसासाठी काहीतरी करायचंय, थोडाफार त्याला माझ्या मार्फत देखील सपोर्ट झाला पाहिजे, म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करतो. तर आता मला एक गोष्ट सांगा, हे हॉटेल आता तुम्ही बरंच मोठं आहे, स्टाफ किती आहे तुमचा, किती लोकांचा?
हम्म. सध्या वस्ताद आचारी म्हणजे भाजी करणारा एक जणच आहे, त्याच्या हाताखाली एक नॉर्मल मध्ये आहे आणि सगळे चार वेटर आहेत.
हम्म. टोटल किती लोकांचं
टोटल सात लोकांचा, मला सोडून सात, मला धरून आठ जण.
तुम्हाला धरून? आता तुम्ही तर मी पाहिलं की जिथं कमी तिथं आम्ही काम करताय, असं वाटत नाही का आपण मालक आहे ना आपण गल्ल्यावरच बसून राहिलं पाहिजे?
हा हा. नाही नाही, मालक हे कधीच दाखवायचं नाही. आणि ग्राहक म्हणजे देव असतो, देवाचं दर्शन घ्यायला काय अडचण नाही. मी ग प्रत्येक ग्राहकाला देव समजतो आणि प्रत्येक घरा ग्राहक आलं आणि टेबलला बसलं की मी प्रत्येक जणाला जाऊन व्हिजिट करतो, भेटतो, काय कमी जास्त सगळ्या टेबलला बघतो. काउंटर कमी पण अगोदर मी गिरायक पाहतो.
बरं, आता क्वालिटी तर आहे आपल्याकडे, लोकांपर्यंत जर पोहोचायचं म्हणलं तर सध्या बऱ्याचशा हॉटेलांमध्ये काही ना काही ऑफर्स वगैरे चालू आहेत आणि त्याचा खरंच कस्टमर लोकांना पण त्या गोष्टी करायला चांगलं वाटतं आणि लोकांपर्यंत प्रसिद्धी पण लवकर हॉटेल मिळवते. आपल्याकडे क्वालिटी, पण तुम्ही जर भविष्यामध्ये असं काय करू शकता का बाबा एखादी ऑफर वगैरे की जेणेकरून कस्टमर पण आकर्षित होईल?
हम्म.
क्वालिटी बद्दल तर शंभर टक्के काहीच अडचण नाही, क्वालिटी आहे. काय होतं, तुम्ही एखादी ऑफर वगैरे दिली तर लोकांना वाटतं की यार आपला कुठंतरी नंबर लागल आणि आपल्याला काहीतरी मिळेल.
हा.
आणि जेवण पण करायला लोक कुठं ना कुठं, कारण ऑफर म्हणल्यावर कसं थोडा एक अं, वेगळं नाही का, एक वेगळी गोष्ट वाटते काहीतरी.
हो हो
जेवण तर सगळेच देतात.
हा.
आता हे तुमचं हॉटेल आहे किंवा ह्याच्या बाजूला आणखीन कुठलं तरी हॉटेल असेल, तुम्ही सेमच करताय, ठीक आहे, तुमच्याकडे क्वालिटी, पण आता तुमचं हॉटेल नवीन असल्यामुळे लोकांपर्यंत पोहोचायला वेळ लागेल. तर असं काय तुमच्या डोक्यात आयडिया आहे का बाबा एखादी ऑफर वगैरे देऊन आपण लोकांना आकर्षित करू शकतो आपल्या हॉटेलला?
तशी आयडिया आहे डोक्यात, पण तेवढे आपले कस्टमर झाले पाहिजेत. आणि जर आपल्या हॉटेलचे तेवढे कस्टमर डेली जर झाले, एका महिन्यात समजा एवढे कस्टमर झाले, मग आपल्या डोक्यात तशी प्लॅनिंग आहे की काहीतरी ऑफर द्यायची.
काय ऑफर द्यायची?
ऑफर द्यायची आहे, पण सांगितलं तर लगेच कोणतरी काहीतरी करल, म्हणून असे ऑफर देईन आणि त्या ऑफरच्या टायमाला मी तुम्हालाच बोलवल, तुमच्याच हाताने ते ऑफर सोडत करल.
म्हणजे गुपित आहे सध्या, म्हणजे मी म्हणलोय म्हणून का पहिल्यापासून डोक्यात विचार होता?
हा, नाही नाही, तसं आहे डोक्यामध्ये, पण ते तितकं आपलं ते लिमिट झालं पाहिजे.
म्हणजे कस्टमर वाढल्याच्या नंतर डोक्यात प्लॅन आहे की काय ना काय ऑफर द्यायची की जेणेकरून आणखीन कस्टमर आकर्षित झालं पाहिजे.
हा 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 हो.
तर मित्रांनो, हॉटेल म्हणजे आउटसाईडला आहे. मी पाहिलं की आजूबाजूच्या खेड्यातले बऱ्यापैकी जितके काही लोक आहेत ते सगळे ह्याच हॉटेलला येतात. आणखीन एक साईडला हॉटेल आहे का आपले
नाही नाही, इकडं डायरेक्ट वडवणीकडच आहे.
वडवणीकडे? तरी पण बघायला गेलं तर बराच चांगला कस्टमरचा सपोर्ट आहे. आणि जेवणाबद्दल तर तुम्हाला आता सांगितलं, मी फीडबॅक पण दिलाय. तर सरांना भेटून आज खरंच चांगलं वाटलं आपल्याला. हॉटेल पण त्यांचं छान आहे, क्वालिटी पण छान आहे आणि सरचा स्वभाव पण खूप छान आहे. बराच वेळ झालं त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आता रात्रीचे अकरा वाजलेत, कस्टमर जास्त होता म्हणून आम्ही पण देखील वेटिंगला थांबलो होतो, पण काय हरकत नाही. नवीन हॉटेल आहे आणि असं मी आलोय तसं तुम्ही देखील हॉटेलला सपोर्ट करा. तर दादांना भेटून खरंच छान वाटलं.
तुम्ही आल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
जसं
असंच व्हिजिट करीत राहा आणि नेक्स्ट टाइम तुम्ही आल्यानंतर तुम्हाला वेटिंगला थांबवलं जाणार नाही, दोन मिनिटातच जेवण.
शंभर टक्के
नवीन असल्यामुळं थोडं जरा.
चालतंय चालतंय. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ मध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.